निवडणुकीवर त्याचा परिणाम झालाय असं कधीच मला पाहायला मिळालं नाही.
कशाने काय पडतं आणि कशाने काय पडत नाही. आरक्षण दिल्याने सरकार पडतं का नाही पडतं मला नाही माहीत.
कुठल्याही राज्याची निवडणूक बघा, त्या राज्याच्या निवडणुकीत आरक्षण दिलं नाही दिलं, दिलं म्हणून काही कोणी खूप मोठ्या प्रमाणात निवडून आला नाही, नाही दिलं म्हणून कोणी खूप मोठ्या प्रमाणात पडलं असंही नाही.
कशाने काय पडतं आणि कशाने काय पडत नाही, पण मराठी काही करू शकते एवढं मात्र मला माहिती
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी एक्सप्रेस आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, मनोज जरांगे पाटील यांचा उपोषणाचा आज सातवा दिवस आहे. मनोज जरांगे पाटील यांची प्रकृती अत्यंत खालावत चाललेली आहे आणि त्या पार्श्वभूमीवर आता मनोज जरांगे पाटील यांनी आपली महत्त्वाची भूमिका राजकारणाच्या विषयी दोन दिवसात जाहीर करणार असं स्पष्ट केलेलं आहे. आणि त्यावरच काल लोकमतच्या महामुलाखती दरम्यान देवेंद्र फडणवीस यांनी निवडणुकीवर कोणताही परिणाम होणार नाही असं वक्तव्य केलं आहे. बघूयात काय म्हणतात देवेंद्र फडणवीस.
याचा पॉलिटिकल फॉलआउट काही नाही. मी तुम्हाला अगदी स्पष्टपणे सांगतो की देशभरामध्ये अशा प्रकारच्या आंदोलनामुळे निवडणुकीवर त्याचा परिणाम झालाय असं कधीच मला पाहायला मिळालं नाही. अगदी मंडल आयोगापासनं तर कालपर्यंत आपण कुठल्याही राज्याची निवडणूक बघा, त्या राज्याच्या निवडणुकीत आरक्षण दिलं नाही दिलं, दिलं म्हणून काही कोणी खूप मोठ्या प्रमाणात निवडून आला नाही, नाही दिलं म्हणून कोणी खूप मोठ्या प्रमाणात पडलं असंही नाही.
नाही. परंतु आमचा शिंदे साहेबावर, देवेंद्र फडणवीस साहेबावर विश्वास आहे. काय असतं, कशाने काय पडतं आणि कशाने काय पडत नाही. आरक्षण दिल्याने सरकार पडतं का नाही पडतं मला नाही माहीत, मला नाही माहीत. पण मराठी काही करू शकते एवढं मात्र मला माहिती.
आणि म्हणून आमचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे यांच्या नेतृत्वात आम्ही हा निर्णय केला आहे, मराठा समाजाला आम्ही आरक्षण देणारच आहोत आणि ते आरक्षण देताना कुठेही ओबीसी समाजावर अन्याय होईल असा निर्णय आम्ही करणार नाही. ओबीसी समाजाला पूर्ण प्रोटेक्ट करून आम्ही मराठा समाजाच्या ज्या अडचणी आहेत त्या दूर करू.
हे आहे की मुख्यमंत्र्याने आम्हाला आश्वासन दिलं होतं. मुख्यमंत्र्यांना छत्रपती शिवाजी महाराजची शपथ घेऊन आम्हाला आश्वासन दिलं होतं की आम्ही तुम्हाला आरक्षण देतो, इथून मुंबईहून तुम्ही परत जा. तो विश्वास मनोज जरांगे पाटलाला मुख्यमंत्र्यावर होता. आज आम्हाला कुठंतरी असं वाटतंय की मुख्यमंत्री हा आमचा विश्वासघात करत आहे. दादाची तब्येत इतकी खराब झाली असतानाही कोणतंही एखादा मंत्रिमंडळाचा कोणताही नेता कार्यकर्ता, जसं मंगेश चिवटे मागं रोज तिथं चकरा मारायचा, जेव्हापासून दादा उपोषणाला बसले दहा तारखेपासून तेव्हापासून आतापर्यंत एकही शिष्टमंडळाचा माणूस दादापाशी आला नाही. आम्ही फक्त दादाच्या आदेशाची वाट पाहत होतो. दादानं सांगितलं माझा समाज आता जे करण मी समाजासोबत राहील. आणि ही जितकी टीम दिसती ही दादाची विश्वासू टीम आहे. मुंबईला बी असताना ह्या आमच्या माय बहिणी दादाच्या आजूबाजूला दादाचं रक्षण करायसाठी ह्याच आई आई बहिणी मुंबईत होत्या. दादाला ह्या आमच्या सगळ्या बहिणीवर आमच्या ग्रुपवर इतका विश्वास आहे, जे आमचा ग्रुप करल हा हे योग्यच करल. आणि दादानं आम्हाला आता सांगून दिलं की तुम्ही जे करसाल योग्य करसाल, फक्त करताना हिंसक वगैरे करू नका, हे दादाचं आव्हान होतं. आणि आपणही दादाच्या शब्दाला मान देऊन पुढे हिंसक होणार नाही याची काळजी घ्या. बाकी इतकंच आव्हान तुमच्या चॅनलच्या मार्फत सकल मराठा समाजाला महाराष्ट्राच्या.
आज क्रांती चौक येथे चौदा फेब्रुवारी निमित्त आज शिवचरित्र पारायण चालू आहे क्रांती चौकामध्ये. सात दिवसाचं पारायण क्रांती चौकामध्ये चालू आहे आणि त्या ठिकाणी व्हॅलेंटाईन डे ओबीसी वर्ग हे छग छगन भुजबळ या या हे त्यांना सांगताय आणि ह्या ठिकाणी व्हॅलेंटाईन डेचा वापर करताय. मला सरकारला एवढं सा सांगू इच्छितो की आम्ही नवी वाशीपर्यंत आलो होतो, आम्ही मुंबईत शिरलो नव्हतो. मग तुम्हाला एकच सांगू इच्छितो की आता मुंबई काबीज आम्ही करू शकतो, कारण नवी नवी वाशीपर्यंत आम्ही आलो होतो. सरकारला एवढेच विनंती आहे की तुम्ही वाद वाद लावण्याचे प्रयत्न हे जे सरकारमधले जे नेते करताय, जे छगन भुजबळ करताय, त्यांनी आता थांबावं. कारण गोरगरिबाचे जे मुलं आहे त्यांना आरक्षण भेटलं पाहिजे, यासाठी मनोज जरांगे पाटील संघर्ष योद्धा हे आंदोलन करताय आणि त्या ठिकाणी आमरण उपोषण करताय. त्यामुळे सरकारला एक कळकळीची विनंती आहे आणि एक तळमळीची विनंती की ह्या गोष्टींना कुठेतरी थारा लावून आणि कुठेतरी स्टॉप करावं, अन्यथा मराठे पुन्हा रस्त्यावर आल्याशिवाय राहणार नाही आणि मुंबई काबीज केल्याशिवाय पुन्हा राहणार नाही. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.